स्किन ग्लोही करतं, dark spot, dark circle, pigmentation हे सुद्धा कमी होतं. म्हणून आवळ्याचं चू चूर्ण तुम्ही नित्यनियमाने सेवन केलं तर तुमच्यासाठी उत्तमच आहे. जर हे dark spot, dark circle, pigmentations चेहऱ्यावर असतील तर त्यासाठी तुम्ही आवळा चूर्ण, मध आणि गुलाबजल हे एकत्रित करून त्याचा एक फेस पॅक बनवून तो तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. त्याने तुमची स्किन ग्लो देखील होईल आणि बाकीचे प्रॉब्लेम्सही कमी व्हायला लागतील. आवळ्यातील व्हिटॅमिन सी जे आहे ते रक्त साफ करतं आणि केसांसाठी तर खूप चांगलं हे आवळा औषध आहे. जर केसांमध्ये कोंडा असेल, केस गळती असेल, केसांना चमक नसेल तर तुम्ही आवळा तेल वापरू शकता. मार्केटमध्ये पण तुम्हाला मिळतं आणि तुम्ही घरी देखील आवळा तेल तयार करू शकता घरी. आवळा तेल आणि आवळा चूर्ण आणि तीळ तेल यापासून शास्त्रोक्त पद्धतीनं कसं करायचं त्याचा व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करणार आहोत. त्यासोबत तुम्ही आवळा चूर्ण हे दह्यासोबत मिक्स करून त्याचा तुम्ही हेअर पॅक लावू शकता केसांना, ज्याने की तुमची केस गळती, केसातील कोंडा देखील कमी व्हायला लागेल. ओरली आवळा चूर्णसुद्धा तुम्ही घेऊ शकता सकाळ संध्याकाळ एक चमचा कोमट पाण्यासह. ज्यांचं